देशातील सर्व शहरांमध्ये भिक्षेकरी नागरिकांची मोठी समस्या आहे. Kolhapur शहर देखील त्याला अपवाद नाही. भिक्षेकऱ्यांचं अख्खं कुटुंबच रस्त्यामध्ये भीक मागताना दिसतंय. त्यांचा अनेकांना नाहक त्रास होतोय. Kolhapur शहरातील भिक्षेकऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. तावडे हॉटेलपासून ते अंबाबाई मंदिर पार्किंगपर्यंत प्रत्येक ठिकाणी हे चित्र सध्या दिसतंय. भिकाऱ्यांच्या वाढत्या उपद्रवाबाबत प्रशासनानं ठोस पावलं उचलण्याची गरज आहे.
कोल्हापुरात दिवसेंदिवस भिक्षेकऱ्यांची संख्या वाढताना दिसतीये. शहरातील मुख्य रस्त्यावर, ट्राफिक सिग्नल परिसरात, अंबाबाई मंदिर शेजारील पार्किंग, रेल्वे स्टेशन अशा अनेक ठिकाणी भिकाऱ्यांनी संसार थाटलाय. यातील महिला भिकारी आपल्या कमरेवर ओढणी बांधून त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 वर्षाची मुलं घेऊन भीक मागताना दिसतात आणि ती मुलं नेहमीच ग्लानीत असतात. या मुलांना अफूची गोळी किंवा दारू पाजून धुंदीत ठेवलं जातं अशी चर्चा नागरिकांमधून होतीये. भिक्षेकऱ्यांचं कुटुंब Kolhapur शहरात Tawde hotel, railway station, Kavla Naka, Dabholkar corner, ST stand परिसर, रेल्वे स्टेशन परिसर, लक्ष्मीपुरी, रंकाळा, भवानी मंडप या परिसरात मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. भिक्षेकऱ्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत पादचारी असो की वाहनधारक असो, पैसे देईपर्यंत पाठ सोडत नाहीत. काही भिक्षेकऱ्यांना वस्तू किंवा पदार्थ देण्याचा प्रयत्न केला तर ते घेत नाहीत, तर काही भिक्षेकरी 5 ते 10 रुपयांच्या खाली भिक्षा घेत नाहीत. काही उद्दाम भिक्षेकरी चिल्लर देणाऱ्याच्या अंगावर फेकून जातात. भीक मागणं हा गुन्हा असून त्यानुसार भिक्षेकऱ्यांवर पोलीस कारवाई करू शकतात, पण अशी कारवाई कुठं होताना दिसत नाही. त्यामुळं पुणे शहरात जसं भिकाऱ्यांसाठी पुनर्वसन केंद्र आहे त्या पद्धतीनं कोल्हापुरातही असं केंद्र प्रशासनानं उभं करावं आणि भिक्षेकऱ्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होतीये.